नमस्कार, मी आरोही जाधव. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
ते या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये आपल्या घरामध्ये आपल्या या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झाला. म्हणजे हे एक तुमची पारमिता आहे. पारमिता अशी आहे की श्रामणेर शिबिरासाठी जे काही त्या ठिकाणी सूत्रपठण घेतलं, वंदना घेतली आणि त्यावेळेस त्या ठिकाणी वसाड पडलेल्या जागेवरती खूप खूप पाऊस झाली आणि तिथले लोक खूप छान प्रकारे जीवन जगायला लागले. पॉझिटिव्ह एनर्जीवरती आपण पॉझिटिव्ह विचार करतो, एक चांगले विचार करतो. जी काय द्वेष भावना असेल, वाईट विकार असेल.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.